मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सूचक अनुमोदक हा जो कार्यक्रमामधला प्रकार आहे तो बघणार आहोत की सूचक अनुमोदक नक्की काय आहे आणि ते कशा पद्धतीनं सादर करायचं असतं. कोणताही कार्यक्रम आपण घेतला, उदाहरणादाखल आपण एखादा वार्षिक सर्वसाधारण सभेचा कार्यक्रम घेतला की या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष असणं गरजेचं आहे आणि हा अध्यक्ष निवडताना एका वक्त्यानं सूचना करणं गरजेचं आहे आणि दुसऱ्यानं त्याला अनुमोदन देणंही गरजेचं आहे. मित्रांनो, हे केवळ एक फॉर्मॅलिटी जरी असली तरी कोणत्याही कार्यक्रमामध्ये या छोट्या छोट्या गोष्टींना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर पहिला वक्ता जो सूचक आहे त्यांना अशी सूचना द्यायची की आजच्या कार्यक्रमासाठी मी श्री अ ब क यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षस्थान भूषवावं आणि दुसऱ्या वक्त्यानं कोणताही विलंब न लावता आणि जास्तीचं पाल्हाळ न लावता त्याला अनुमोदन द्यायचं असतं की आत्ताच माझे मित्र किंवा आत्ताच माझे सहकारी श्री अमुक तमुक यांनी जी सूचना केली त्याला मी अनुमोदन देत आहे. तर अशा पद्धतीनं ही कार्यक्रमाची केवळ औपचारिकता असली तरी महत्त्वाची बाब आहे आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीला सूचक अनुमोदक हे होणं ही कार्यक्रमाची एक संहिता आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.